आणि चार हजार क्विंटलानं सोयाबीन घेतलं साडेतीन न, आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हर-
अतिवृष्टी अनुदानासाठी संतप्त शेतकऱ्यांचा राडा, मुदखेड तहसीलदारांच्या गाडीची तोडफोड. मुदखेड अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे शासकीय अनुदान दिवाळीपूर्व न मिळाल्याच्या संतापातून मुदखेड येथील एका शेतकऱ्याने थेट तहसीलदाराच्या शासकीय गाडीची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुदखेड तहसील कार्यालय येथे घडले आहे. मुदखेड तहसील कार्यालयातील तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्या शासकीय गाडीला फावड्याने मारून समोरील भागाच्या काचा फोडून शेतकऱ्यांना ही तोडफोड केली. या घटनेमुळे तहसील परिसरात एकच खळबळ उडाली होती. शासनाने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचे वाटप करण्याचे निर्देश दिले होते. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना कोणतेही अनुदान मिळाले नसल्यामुळे परिसरातील शेतकरी संतप्त झाले होते. शेतकऱ्यांचा कोणीच वाली नाही असे म्हणत मुदखेड तालुक्यातील वासरी येथील शेतकरी साईनाथ मारुती खानसुळे यांनी संताप व्यक्त करत तहसीलदारांच्या गाडीची तोडफोड केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यांनी जय जवान जय किसानच्या घोषणाही दिल्या. घडलेल्या या प्रकारानंतर तात्काळ मुदखेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित शेतकरी साईनाथ खानसुळे यांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून या प्रकरणाचा पुढील तपास मुदखेड पोलीस करत आहेत. अतिवृष्टीचे अनुदान न मिळाल्याने शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला हा संताप प्रशासनासाठी एक गंभीर इशारा मानला जात आहे.
आणि चार हजार क्विंटलानं सोयाबीन घेतलं साडेतीन न, आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून.
कोणाला तरी पाठवा ना लगेच.
सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी.
सर, आज मुदखेड तहसील कार्यालयासमोर आपली गाडी फोडण्यात आली, कारण काय?
अ, मुदखेड तालुक्यातील वासरी येथील एक शेतकरी अ, ज्यांचं नाव आहे मारुती साईनाथ मारुती खानसोळे यांना अ, दुपारी एकच्या सुमारास अंदाजे त्यांनी मा माझे जे शासकीय वाहन आहे ते त्या ठिकाणी फोडलेले आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला अनुदान जे आहे मला भेटलं नाही, परंतु जेव्हा आम्ही पूर्ण आमचं रेकॉर्ड तपासलं तेव्हा त्या व्यक्तींना जे सहा हजार दोनशे नव्वद रुपये जे शासनाच्या निकषानुसार अनुदान आहे ते दिवाळीपूर्वीच वेल ॲडव्हान्समध्ये जमा झालेलं आहे.
आता सर, आपल्या तालुक्यात किती शेतकऱ्यांना अनुदान भेटण्यात आलेलं आहे?
तर नाही, तसा विषय नाही. आपला तालुका हा जिल्ह्यामध्ये नंबर दोनला अनुदान वाटपामध्ये आहे. एकूण जवळपास तेवीस हजार आठशे लाभार्थ्यांची यादी आपण पोर्टलवरती अपलोड केलेली आहे आणि त्यामध्ये जवळपास वीस हजार शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळालेली आहे. पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत आपलं अनुदान वाटप झालेलं आहे. आता काही ठिकाणी इथं म खातेदार मयत आहे किंवा ज्या ठिकाणी सामायिकमध्ये संमतीपत्र शेतकऱ्यांचं घ्यायचं बाकी आहे किंवा काही लोकांचा फार्मर I D अजून त्यांनी काढलेला नाही, असेच लोक फक्त त्या ठिकाणी शिल्लक आहेत. बाकी सर्वांना आपण अनुदान या ठिकाणी वाटप केलेलं आहे.
जी गाडी फोडलेली आहे त्याच्यावर काही कारवाई?
त्याच्यावर निश्चितच आपण तसं आपले नायब तहसीलदार प्राधिकृत केलं आहे आणि त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई या ठिकाणी होईल.